गंगापूर येथील भूमी अभिलेखन कार्यालयाचे शिपाई संदीप लक्ष्मण फतपुरे व 41 वर्ष, राहणार गल्ली नंबर 11, जय भवानी नगर, छत्रपती संभाजीनगर व भूमापक उमेश जळबाजी गायकवाड, वय वर्ष 40, राहणार आयप्पा मंदिराजवळ, प्लॉट क्रमांक 13, आलोकनगर, छत्रपती संभाजीनगर या लाचखोर कर्मचाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ACB शुक्रवारी 13 डिसेंबर सायंकाळी 35,000ची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदार शेतकऱ्याने तांदूळवाडी येथील गट क्रमांक 139 मधील जमीन विक्री केली असून ही जमीन मोजणी करून हद्दखुणा तसेच नकाशा तयार करून घेण्यासाठी भूमी अभिलेखन कार्यालयातील शिपाई संदीप फतपुरे व भूमापक उमेश गायकवाड यांनी 50,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती 35,000 रुपये देण्याचे ठरले. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने शेतकऱ्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. त्यानुसार पथकाने शुक्रवारी सायंकाळी तालुक्यातील शेंदुरवादा ते बिडकीन मार्गावर मांडवा फाटा येथे सापळा रचला. शेतात मोजणी झाल्यानंतर लाचखोरांनी शेतकऱ्याकडून 35,000 रुपयांची लाच स्वीकारली. त्याचवेळी तिथे मजुराच्या वेशात थांबलेले ACBचे पोलीस निरीक्षक केश दिंडे, विजय वगरे यांनी लाचखोरांच्या मुसक्या आवळल्या. दोघांविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील जिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.